#HappyFathersDay. So आजचा टॉपिक आहे तो कधी कोणाला कळलाच नाही. सो स्टार्ट करूया, चलो. कधी खडसावणारा बाप आणि कधी काळजी घेणारा बाबा, हे साधे गणित आजपर्यंत कधी कोणाला कळलेच नाही.
तुझ्या मनी
नाही भेटला असा कोणी ज्याने त्याला छळले नाही. सुगंध सारा वाटत गेला, बाबा मात्र कधी दरवळलाच नाही. सुगंध सारा वाटत गेला, मात्र बाबा कधी दरवळलाच नाही.
काही
ऋतू नाही असा कोणता ज्यात तो होरपळला नाही. सामोरा गेला संकटांना, कधी मात्र त्यापासून वळला नाही.
की तुला
पचवून सारे दुःख कधीच तो हळहळला नाही. आले जरी सुख तरी मोजकाच आनंद घेत तो कधी त्याला हुरळला नाही, तो कधीही त्याला हुरळला नाही. कशी असली परिस्थिती तरी खोटाचा कोट त्याने लेकरांवर कधी चढू दिला नाही. ठेवला बाजूला स्वतःचा मान, ठेवला बाजूला स्वतःचा मान आणि लेकरांना शिकवला तो जपायला स्वतःचा स्वाभिमान. स्वतःची आवड निवड विसरून स्वस्व गमावले, अगदी स्वस्व गमावले, तरी तो कधी कोणाला कळलाच नाही. स्वतःवर प्रेम कसं करायचं हे विसरून बाबा कायम असतो कर्तव्य करायला तयार. बाबा कायम असतो ना कर्तव्य करायला तयार. बाबा होण्याच्या कसल्या ठेवल्यात सीमा,
दैव होता तू,
बाबा होण्याच्या कसल्या ठेवल्यात सीमा, कायमच केला त्याने त्या पार,
खेळण्यात माझा खेळ होता
कायमच केलात ना त्याने त्या पार. तरीही तो कधी कोणाला कळलाच नाही,
शहाणी होते मी,
तरीही तो कधी कोणाला कळलाच नाही.
माझ्यासाठी
सो कसा वाटला माझा आजचा टॉपिक? तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तुमच्या बाबांवर तुमचं खूप सारं प्रेम असेल तर नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये हॅपी फादर्स डे करा. बाबांना तुमच्या टॅग करा हा व्हिडिओ, त्यांना त्यांच्यासोबत शेअर करा. आणि सगळ्या वडिलांना माझ्याकडून फादर्स डेच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. Happy Father's Day once again. Bye bye, भेटूया नेक्स्ट टॉपिकला.
जाऊ नको दूर बाबा, थांबणार रे तू बाबा.